नमस्कार, तुम्ही पण कॅनडासारख्या थंडीच्या ठिकाणी राहत असाल आणि तुमचं इडलीचं बॅटर कधीच फर्मेंट होत नसेल तर तुम्ही हा नक्की व्हिडिओ बघा. ह्या ट्रिकनी तुम्ही तुमचं इडलीचं बॅटर मस्त फुगवू शकता, फर्मेंट करू शकता. तर त्यासाठी मी आधी 2 ग्लास तांदूळ घेतले आणि 1 ग्लास उडदाची डाळ घेतली आहे आणि 1 चमचा मेथी दाणे ठेवलेत तांदळामध्ये. त्यानंतर 1 मूठ पोहे घेतलेत आणि ते पण भिजवलेत. तर मी तांदूळ आणि उडदाची डाळ पूर्ण एक रात्र म्हणजे 12 तास भिजत ठेवली होती आणि ती इतकी मस्त फुगली होती. दोन्ही पण डाळ पण आणि तांदूळ पण मस्त फुगलं होतं. मग ते आपण 12 तासांनी मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे पाणी टाकून थोडं थोडं. उडदाची डाळ आणि तांदूळ कोण कोण वेगळं पण वाटतं, पण एकत्रच करायचं असतं नंतर, तर एकत्र वाटलं तरी चालतं. उडदाच्या डाळीमुळं उलट तांदूळ लवकर बारीक होतं. आणि थोडेसे पोहे जे भिजवलेले आहेत आपण आत्ता ते थोडे थोडे टाकत राहायचे प्रत्येक बॅचला. आणि हे आमचं थोडंसंच पीठ आहे, यात आपण 3 जणं खाऊ शकतो मस्त इडल्या, आणि तुम्ही डोसे पण बनवू शकता. तर हे मी थोडे थोडे वाटून घेतेय. वाटताना जास्त पाणी नाही टाकायचं एकदाच, थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. जर तुम्ही एकदा सगळं पाणी टाकलं तर तुमचं बॅटर पण सगळं पातळ होईल आणि तुमच्याकडे एक्स्ट्रा तांदूळ आणि डाळ पण नसणार त्याची कन्सिस्टन्सी नीट करायला. तर आधीपासूनच थोडं थोडंच पाणी टाका आणि अशी कन्सिस्टन्सी पाहिजेल त्या बॅटरची, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आणि वाटत असताना दाणे पण बघा, जर दाणे लागत असतील तर परत वाटून घ्या थोडंसं पाणी टाकून. तर मी असे 3-4 बॅचेसमध्ये हे वाटून घेतलंय. जे भांडं घेतोय आपण पीठ ठेवायला ते थोडंसं मोठंच घ्यायचं, कारण ते फर्मेंट झाल्यावर थोडं उंच होतं. मग तुमचं जर छोटं भांडं असेल तर ते पीठ बाहेर पण येऊ शकतं त्याच्या. मग त्यामध्ये थोडंसं मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे तुमच्या पिठानुसार. आता माझ्याकडे 2 ग्लासाचं पीठ आहे म्हणून मी थोडंसंच बेकिंग सोडा टाकला आहे, म्हणजेच आपला खायचा सोडा. हे चांगलं मिक्स करायचं. आणि तुमची आता मेन ट्रिक जी तुम्ही थंडीमध्ये किंवा कायमच तुमच्या इथं थंडी असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता फर्मेंट करायला. सिल्वर फॉईल घ्यायची आहे तुमच्या भांड्याच्या आकाराची आणि ती सगळीकडून नीट पॅक करून लावायची आहे. आणि ओव्हन जरा प्रीहीट करायचा आहे 5 मिनटं.
किती पण डिग्रीवर करू शकता, 180 200. आणि बंद करायचं ओव्हन आणि त्यात हे आपलं भांडं ठेवायचं झाकण लावून. आता काही काही लोक म्हणतात की रात्रभर ओव्हनची लाईट चालू ठेवायची फर्मंट व्हायसाठी. नाही ठेवली चालू लाईट तरी पण चालती. तुम्ही बघू शकता मी फक्त 5 मिनटं प्रीहीट करून त्याच्यामध्ये ठेवलं होतं आणि इतकं चांगलं फर्मेंट झालं होतं आणि फुगलं होतं माझं इडलीचं पीठ. आपल्या इथं पण तुम्ही थंडीच्या महिन्यांमध्ये तुम्ही असं पीठ फर्मेंट करू शकता किंवा तुम्ही अशा देशात राहत असताल किंवा अशा जागी राहत असताल जिथे कायमच थंडी असती, तर या पद्धतीने तुम्ही इडलीचं पीठ बनवू शकता. आम्ही लगेचच खाणार नव्हतो म्हणून एका डब्यामध्ये काढून ठेवलं फ्रीजमध्ये आणि बनवायच्या वेळेस जरा अर्धा तास बाहेर काढून ठेवायचं आणि रूम टेम्परेचरवर आल्यावर यूज करायचं. तर मला इडल्या तर आवडत नाही म्हणून मी डोसे बनवतीये. आता काही काहींचे डोसे चिकटतात, नीट होत नाही, तर त्यासाठी काय करायचं, पॅन चांगला गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ते पाणी पुसून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर असं डोस्याचं बॅटर टाकून त्याला चांगलं अलगद हाताने फिरवत राहायचं, मग चांगले डोसे बनतात आणि इतके मस्त जाळीदार झाले होते. आणि वरतून थोडंसं तेल किंवा तूप किंवा बटर तुम्ही लावू शकता आणि एकाच बाजूने भाजायचं असतं, दोन्ही बाजूनी नाही भाजायचा डोसा. इतका मस्त झाला होता. डोस्यासोबतची जी बटाट्याची भाजी असती त्याचं पण मी व्हिडिओ टाकला आहे शॉर्ट्समध्ये, तुम्ही बघू शकता. आता हे एक डोसा बनवून झाल्यानंतर त्याचं थोडंसं खाली ब्राऊन ब्राऊन लागलेलं असतं, तर पाणी टाकून ते असं टिशूनी पुसून घ्यायचं. तवा चांगला मीडियमच्या थोडासा वर असला तर चांगले होतात डोसे. आता सगळीकडं इन्स्टंट पिठं भेटायला लागलीत डोशांची, इडलीची, ढोकळ्यांची, पण जर आपण घरी बनवलं तर ते जास्त क्वांटिटीमध्ये बनतं आणि आपण स्टोअर करून परत परत खाऊ पण शकतो. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कधी अशा पद्धतीनं डोसा किंवा इडलीचं बॅटर फर्मेंट केलं तर नक्की कमेंट करून सांगा. बाय.